नवीन शैक्षणिक धोरणानुसार पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करण्यात आली आहे.
शालेय विद्यार्थ्यांना
हिंदी सक्तीला मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विरोध दर्शवलाय.
अनिवार्य शब्द हा मागे घेण्यात
गुजरातमध्ये जर हिंदीची सक्ती नाहीये, आंध्र प्रदेशमध्ये नाहीये, तामिळनाडूमध्ये नाहीये, केरळामध्ये नाहीये, कर्नाटकामध्ये नाहीये, बऱ्याचशा ठिकाणी नाहीये. मग हे धोरण महाराष्ट्रावरती का लादलं जाते, कशासाठी लादलं जाते?
भेट घेत आहे.
पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होऊ दिली जाणार नाही.
दृष्ट लागली परक्याची तरीही का तू जागणार नाही?
उठ मराठ्या, क्षितिज बघ तुला साद देत आहे.
हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू. आणि हे जर समजा राज्य सरकारला आव्हान वाटत असेल, आव्हान म्हणून घ्यावं.
भेट घेत आहे.